रुग्णाच्या उपचारासाठी ॲम्ब्युलन्स उपलब्ध असताना केवळ ड्रायव्हर न मिळाल्याने रुग्णवाहिकेअभावी एका दहा वर्षीय मुलीचा मृत्यू झालाय. ही घटना यवतमाळ जिल्ह्यातील दिग्रस तालुक्यात घडली आहे. या घटनेवरून दिग्रस तालुक्यातील हर्सुल पी एस सीचा भोंगळ कारभार चव्हाट्यावर आलाय. दहा वर्षीय मुलगी साजिया शहा हिला ताप आल्यानं तिच्या नातेवाईकांनी तिला उपचारासाठी पी एस सी हर्सुल येथे नेलं. मात्र तिची प्रकृती गंभीर झाल्याने तिला दिग्रस येथे रेफर करण्यास सांगितलं. त्याचवेळी नातेवाईकांनी डॉक्टरांकडे रुग्णवाहिकेची मागणी केली असता रुग्णवाहिका आहे मात्र ड्रायव्हर उपलब्ध नाही अशी परिस्थिती या ठिकाणी होती. रुग्णवाहिका न मिळाल्याने रुग्णास रेफर करण्याकरिता नातेवाईकांना ऑटो शोधावी लागली. त्यातच बराच वेळ गेल्याने दहा वर्षीय रुग्ण मुलीची प्रकृती जास्तच गंभीर झाली. नातेवाईकांनी तिला ऑटोमध्ये दिग्रस येथे नेलं, मात्र खूप उशीर झाल्याने उपचाराअभावी दहा वर्षीय मुलगी दगावल्याची घटना घडली आहे. यामुळे नातेवाईकांनी संताप व्यक्त केलाय. या प्रकरणी अर्जुनी गावातील शेकडो युवकांनी याचा निषेध व्यक्त केलाय. तसेच याबाबत तालुका आरोग्य अधिकारी यांना निवेदन देण्यासाठी तरुण मोठ्या संख्येनं आले असता आरोग्य अधिकारी उपस्थित नसल्याचं पाहायला मिळालं. यावरून येथे आलेल्या युवकांनी संताप व्यक्त केलाय. प्रतिनिधी Ajit Mahindre, news today twenty four, Digras, Yavatmal.
वीस ऑगस्ट या रोजी दोन वाजता आमच्या इथं दुःखद निधन झालेलं आहे. तर ते मुलगी सर दहा वर्षाची होती. तर दहा वर्ष असताना दोन दोन दिवस झाला सर तिला ताप आला. ताप आल्यानंतर सर आज तिसरा दिवस आम्ही पीस जास्त आज झटके मारत होती, तर आम्ही पी सीला हर्सुलच्या पी सीला घेऊन गेलो. तिथंच राहतो सर आम्ही, तिथंच घेऊन गेलो. नेल्यानंतर सर डॉक्टर आम्हाला रेफर चिठ्ठी दिली. तर आम्ही सर डॉक्टरला मा म्हणलं की बा आम्हाला ॲम्ब्युलन्स द्या तुम्ही. ॲम्ब्युलन्स ते म्हणत होते की बा इथं ॲम ॲम्ब्युलन्सचा जे ड्रायव्हर आहे तो इथं हजर म्हणजे बिमार आहे म्हणत होता सर. तर आम्ही दुसरा तयार केला. दुसरा तयार केल्यानंतर ते म्हणत होते की आम्ही यायला देऊ शकत नाही. त्याच्यानंतर आम्हाला ॲटो पाहण्यात नाही सर अर्धा घंटा वेळ गेला. अर्धा घंटा वेळ गेल्यानंतर ते मुलगी सर जास्त दगावल्या गेली. दगावल्या दगावल्या गेल्यानंतर सर तिथून आम आम्ही दुसरा ॲटो केल्यानंतर ॲटो दुसऱ्या घेऊन गेलो, दिग्रसला घेऊन गेलो. दिग्रस नेता नेता सर मरण पावली ते मुलगी. तर ते सर ते सगळं कारणीभूत आहे सर पी एस सी, आमचे पी एस सी सेंटर. तर पी एस सी सेंटरमध्ये सर डॉक्टर आहे सर, डिलिव्हरीची केस राहो, चौथी आमची चौथी पाचची घटना आहे, डिलिव्हरीची केस राहो, कोणती केस राहो सर, डॉक्टर मोठे मोठे अधिकारी सर दिग्रस लिहून राहतात. तिचे पी एस सी जेवढे ते क्वार्टर आहे क्वार्टर सगळं खाली राहतात सर. आमची एवढीच मागणी आहे की तिथं जर राहत असेल तर त्यांनी तिथं ड्युटी घ्या, नाही तर सर तिथून हकलपट्टी करून टाका बस. सी ओपर्यंत मोठ्या मोठ्या अधिकाऱ्यापर्यंत हे गोष्ट सर पूर्ण पूर्ण maharashtra त फैलली पाहिजे सर ही गोष्ट.